नमस्कार. आरोग्यनीतीतर्फे आयोजित ऑनलाईन रानभाजी स्पर्धेत मी डॉक्टर साक्षी ढोमणे हिने सहभाग घेतलेला आहे आणि आज आपण ज्या रानभाजीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत व त्याची रेसिपी बघणार आहोत त्याचे नाव आहे बहावा. बहावा यालाच संस्कृतमध्ये आरगवत असे नाव आहे व हिंदीमध्ये त्याला अमलतास असे म्हणतात. याचे लॅटिन नाव आहे कॅशिया फिस्टुला. रस्त्याच्या काठेला किंवा बगीचात ही झाडे आपल्याला सहजच बघायला मिळतात. दहा ते बारा मीटर उंचीचे हे झाड असते. या झाडाला बहार उन्हाळ्यात येतो आणि या फुलांच्या सोनेरी रंगामुळे या झाडाला सोनामुखी असे म्हणतात व त्यांच्या आकारामुळे त्याला कृतमाल असेही म्हणतात. या फुलांची भाजी म्हणून वापर करू शकतो आणि या फुलांचा जर आपण चहा केला तर तो भरपूर स्किन डिसीजेसमध्ये कामी येतो आणि याने ताप आणि खोकलासुद्धा नष्ट होते. डायबिटीस म्हणजेच मधुमेह कंट्रोल करण्यात, वेट लॉस मॅनेजमेंट करण्यात आणि इम्युनिटी वाढवण्यासाठी पण या फुलांचा उत्तम प्रकारे वापर आपण करू शकतो. फ्लावरिंग सीझन संपल्यानंतर या झाडाला काळपट रंगाच्या तीस ते साठ सेंटीमीटरपर्यंत लांबीच्या शेंगा लागतात. या शेंगाच्या आतमध्ये गोल गोल अनेक अशा चकत्या असून त्याला बिया असतात आणि त्याच्यासोबत वर असते त्याची फलमज्जा, म्हणजेच त्या आतला गर जो मधुर गंधी असून चॉकलेटसारखा त्याचा सुवास येतो आणि आपल्याकडे किड्यांना वगैरे आकर्षित करत असतो. चवीला देखील हा गर चॉकलेटसारखाच वाटत असून गोड असतो आणि हाच आज आपल्या रानभाजी स्पर्धेचा मुख्य घटक आहे, आरगवद फलमज्जा. चला तर मग आज आपण आरगवद फलमज्जा याचे अनेक औषधीय गुणधर्म जाणून घेऊया. आयुर्वेदात या फलमज्जेला म्हणजेच बहाव्याच्या शेंगांच्या गराला संसरण द्रव्य असं नाव दिलेलं आहे. संसरण म्हणजे जर एखाद्याला मलबद्धता असेल तर त्याचा कोष्ठ सुखपूर्वक विरेचन करून त्याला आराम आणि सुख प्राप्त करून देणारं हे आरगवद आहे. ते म्हणतात ना, पेट साफ तो सब साफ. जर आपलं पोट साफ नसेल तर आपण अनेक आजारांना आपल्याकडे आमंत्रण देत असतो. पोटांचे अनेक आजार त्वचा रोग, मूळव्याध या सगळ्यांचे मुख्य कारण आहे कोष्ठबद्धता म्हणजेच मलबद्धता. कॉन्स्टिपेशन हे लहान मुलांमध्ये आणि वृद्धांमध्ये जास्तीत जास्त आपल्याला बघायला मिळते.
आणि आजकालच्या जीवनशैलीमुळे म्हणजेच सेडेंटरी लाईफस्टाईलमुळे कॉन्स्टिपेशन आणि ॲसिडिटी हे मिडल एज पर्सन्समध्ये दिसून येते.
मधुर रसात्मक म्हणजे जे चवीला गोड आहे, मधुर विपाकी आणि शीत वीर्यात्मक म्हणजे जे शरीराला थंड ठेवतं असं आहे आरग्वध फलमज्जा. याच्या याच गुणधर्मांमुळे हे हायपर ॲसिडिटीवर उत्तम प्रकारे काम करते आणि उन्हाळ्यात गरमीपासून शरीराचे संरक्षण करते. चला तर आज आपण बनवूया मज्जा लाडू म्हणजेच आरग्वध फलमज्जेचे लाडू, जे खाल्ल्यावर सगळ्यांना मज्जा येत असते आणि ते चवीलाही फार चविष्ट आणि गोड असे लागतात.
याला लागणारं साहित्य आहे एक वाटी आरग्वधाचा गर, त्याच्या दुप्पट अंजीर किंवा पेंडखजूर आपण घेऊ शकतो आणि पाव वाटी तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स. मी या ठिकाणी काजू, बदाम आणि मनुका घेतलेला आहे. दोन चम्मच भाजलेले खाकस आणि चार चम्मच साजूक तूप. सर्वात प्रथम पॅनमध्ये तूप गरम करून बहाव्याचा गर सोडून इतर सर्व ड्रायफ्रूट्स लालसर होईपर्यंत कमी जाळावर व्यवस्थित परतून घ्यावे.
मी परत एकदा सांगतेय, दोन वाटी अंजिराच्या ऐवजी आपण आपल्या आवडीनुसार दोन वाटी पेंडखजूर याचा सुद्धा वापर लाडू बनवण्यासाठी करू शकतो.
लालसर परतून झाल्यानंतर हे सर्व मिश्रण एका ताटात काढून लगेच त्याला मिक्सरमध्ये टाकावे.
यासोबतच मिक्सरमध्ये बहाव्याचा गर म्हणजेच आरग्वध फलमज्जा सुद्धा टाकावी. हे मिश्रण दाणेदार बारीक करून घ्यावे.
हे तयार झालेले मिश्रण एका ताटात काढून घेऊन मिश्रण गरम.